तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमचं सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आणि सर्वांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण आलो आहे कोरेगाव मैदानात. आज आहे महाभारत केसरी आदत मैदान आहे आज कोरेगावमध्ये. आणि ह्या मैदानासाठी कोणकोणती बैल आलीत, चला बघूया आपण. मित्रांनो, सोनेसुद्धा आला मैदानात बघा. वासराचं नाव सांगा दादा. लक्ष्मणराव. शंकर. गाव कुठलं? धकटवाडीकरांचा शंकर आला बघा मित्रांनो. सोन्या.
एडेन पाणी.
हा.
एडेन पाणीचा सोन्या.
पलीकडं राजा कुरुळूक.
राजा.
करोळे पंढरपूरकरांचा चॉकलेट सुद्धा आला बघा मित्रांनो मैदानात. मोहन ड्रायव्हरकरांचा भारत. गाव कुठलं?
सायगाव.
सायगाव. रुबाब. आणि पलीकडे शिवा. मालकांचं नाव सांगा.
ज्योतिराम ड्रायव्हर भाकरवाडी.
शिरसटवाडीकरांचा सुंदर सुद्धा आला बघा मित्रांनो मैदानात. शार्दूल. झरेकरांचा गाठ्या.
दोन नंबरचा मानकरी.
गर्निकीकरांचा गर्निकीचा 2 नंबरला का?
ढवळचा वजीर.
ढवळकरांचा वजीर. वासराचं नाव सांगा.
हे सुलतान.
सुलतान. पलीकडं
मधला नांद्या आणि तो बुमरा.
ह्यो नंद्या आणि हे बुमरा. गाव कुठलं?
बरगेवाडी.
बर्गेवाडी. नाव सांगा.
नागुडारी बिवरीतला बैल कमांडो.
बिवरीकरांचा कमांडो.
हा.
आणि इकडं सांगा की जरा लवकर सांगा. हे हो, बिवरीकरांचा
त्रिशा योगेश कटक्याचा राणा आहे.
राणा का? निगडीकरांचा रायबान. सांगा.
बेरगळवाडीकरांचा आदत किंग तांडव.
तांडव. सदाशिवनगरकरांचा सर्जा सुद्धा आला बघा मित्रांनो. बागड का? पलीकडं शंभू.
शंभू.
गाव कुठलं?
विसापूर बुधवलेवाडी.
विसापूर बुदावलीवाडी. नाव म्हणलं?
भैरव नांदगाव.
भैरव नांदगावकरांचा वसंत. गाव कुठलं?
नांदगाव.
नांदगावकरांचा वसंत का? आप्पा पैलवान कुमठीकरांचा राजा पण आला बघा मैदानात मित्रांनो. कुडाळकरांचा सोन्या. नाव सांगा की.
बैलाचा?
हां.
साखरवाडीचा सोने.
सोन्या, साखरवाडीकरांचा सोन्या. इकडं?
तो जालना साखरवाडीकरांचा.
जालना. आणि पलीकडं?
तो त्यांचा आहे.
होय. मालकाचं नाव काय?
विजय भोसले.
विजय भोसले.
युवराज पाटील वेळापूरकरांचा शंभू आणि पलीकडं गणेश गायकवाड कडगुणकरांचा सुलतान बघा मैदानात आला. मित्रांनो, ह्या बैलाचं नाव नाही, कमेंट करून सांगा माहीत असेल तर. नाळेवाडीकरांचा चंद्रा. पुशेगावकरांचा स्वामी. मालकाचं नाव काय?
रणधीर भैया सह्याद्री वडापाव.
सह्याद्री वडापावकरांचा का? बोसेकरांचा नकऱ्या आणि पलीकडलं वासरू चिमणगावकरांचा शिवा.
चिमणगावचा शिवा.
मुळशीकरांचा बागड. इकडं हंबीरराव आणि ह्यो पाखऱ्या.
चिनिया.
शितूरकरांचा चिन्या आणि इकडं चरणकरांचा माऊली.
चरणकरांचा
ब्रह्मोस. गाव कुठलं?
गाव जेजुरी.
जेजुरी. नाव सांगा वासराचं. यक्का. गाव कुठलं? जेजुरी. मल्हार. आणि इकडं फौजी. मागल्या वेळेस राहिलं होतं ना मागल्या मैदानात? गाव कुठलं? भरणपूर. मालकांचं नाव काय?
विकास सानगुडे.
विकास सानगुडे. सदाशिवनगरकरांचा सोन्या. मुर्टीकरांचा जेलर. मागल्या मैदानात का? आणि इकडं इंजन. इकडं शंकर जोगोडीकरांचाच. तांदळगावकरांचा चिक्या. वासराचं नाव शंभू.
शंभू.
बिरबल. गाव कुठलं?
वाटेगाव.
वाटेगावकरांचा बिरबल. इकडं
वाटेगावकरांचा हजारा.
आजरा वाटेगावकरांचा. पलीकडं वाटेगावकरांचा चंदर.
वाटेगावकरांचा चंदर. पाचुंबरेकरांचा गुरु.
पाचोंबळेकरांचा गुरु. रोबोट. गाव कुठलं? खेड शिवापूर. इकडं वासराचं नाव काय? लायटर. हा पण खेड शिवापूरचं. नाव सांगा की. मेजर. शंभू. गाव कुठलं? कुडाळ. आणि इकडं वासराचं? वादळ. रायफल. गाव कुठलं? किनीकरांचा रायफल. वडकीकरांचा स्वामी. इकडं कृष्णा. हे बैलाचं ना हा महाकाल.